Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे, चहा वगैरे घेतला आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आत्यान त्यांना तर आज एकादशी, त्यामुळे दादांना आत्यांना उपवास आहे. तर जेवायला मी तिघं चौघच जण. सो मी बनवते मेथीची भाजी. मेथीची भाजी बनवायची, त्यासाठी तर भाजी शिजायला टाकली आहे, चपात्या बनवायच्या. गले में किचकिच. सो चला पटपट स्वयंपाक बनवून घेते. मस्तपैकी चहा घेते आणि हा चहा दादांच्या कपातला आहे, कारण दादांना प्रमोशनसाठी जी चहा पावडर आली ती त्यांनी हे कस्टमाइज कप बनवून दिलेले. म्हणजे दादांचा यूट्यूबचा जो प्रोफाईल आहे ते, आणि खाली स्वप्नील जैसी डॅशिंग, आणि इकडं स्वप्नील जाधव, आणि इकडं Swapnil Jadhav vlogs Instagram I D, सगळं त्यांनी असं छान असं कस्टमाइज करून दिलेलं आहे. चला रूम वगैरे क्लीन करून घेते. खूप सगळी घाण झालेली रूममध्ये, दोन दिवस झाले मी रूमच झाडलेली नाही आहे. तर आता मस्त रूम क्लीन करते. आम्ही फिरून आलो तर ती बॅगसुद्धा अजून तशीच आहे, तिच्यातले मग कपडे काढले नाही तर ती पण ठेवून देते, कारण सगळा पसारा झाला आहे आता रूममध्ये. कुठं काय तर कुठं काय, तिकडं तो बॉक्स आहे, इकडं कूलर आहे, ही बॅग पण त्याच्यात. आता सगळा पसारा आवरून घेऊ आणि मस्त रूम क्लीन करते. साहेब उठले, साहेब उठले, साहेब उठले. लगेच उन्हात पण आले. काय रे दादू, उन्हात आला तू?
नुसतं हसायला लागत, नुसतं हसायला लागत.
बाबू. आणि झोपण कोण? नुसतं खेळायचं, नुसतं खेळायचं. झोपण कोण? मम्मीला काकीला झोपी लावी तो झोळीत. आम्हाला दोघींना झोका दे बरं का.
मग काम कोण करीन ना, काम कोण करीन? तुम्ही झोपले, तुम्ही झोप.
याला जागावं लागत. हा करीन ना, करशील ना? नाही मग झोपायचं बरं का, झोपायचं. हा कुटू, अगो बाई कुटू म्हणलं का लय हसती. कुटू कुटू. आता याला मी गाणं म्हणून झोपी लावित होते तर हा माझ्यासोबत गप्पा मारून राहिला गाणं म्हणता म्हणजे कसं झोपी लावायचं. झोप आता दादू, झोप. गाई गाई गोठ्यात दादूला दूधू वाटीत, दादूची वाटी मांजर. हे बा हसू राहिला.
मम्मी बोलली बरं का आता, मम्मी बोलू राहिली बरं का आपल्याला आता, तू गपचूप झोपून घे, नाही तर भाऊ आपलं नावच पप्पाला सांगून देईन बरं का. झोप, गाई गाई कर. कुठून रेडी झाली झोपायला, गुंडाळून गुंडाळून गुंडाळून. मस्त जेवण वगैरे झालंय आणि आज माझे मम्मी पप्पा येणार आहे. कान्हा आला तसं ते आले पण नव्हते घरी आणि व्हिडिओत कान्हा बघता येते, म्हणजे कान्हाचं हसणं खेळणं आमच्या तिघांच्या व्हिडिओमध्ये बघता कान्हा कसा हसतोय, तर त्यांना असं वाटलं की आपण पण कधी कान्हाला भेटायला जाऊ असं झालं होतं. तर आज ते पण येणार आहे आणि दीदींची खबर पण, म्हणजे खबर म्हणजे की जसं आता दीदींचे आजोबा वारले ना, तर दारावर जाणं असं आमच्याकडं असतं, साखर बिस्किटचा पुडा घेऊन त्यांना भेटायला जाणं, त्यांच्या दुःखात सहभागी त्यांच्या दुःखात सहभागी होणं यालाच खबर असं म्हणतात. तर दीदींच्या खबरीला पण येणार आहे, कान्हाला पण भेटायला येणार आहे आणि मला पण भेटायला येणार आहे. तर मग आज ते येतील थोड्या वेळाने. आता आमचं सगळं आवरलेलं आहे आणि आता जरा रिलॅक्स ते येईपर्यंत. सासू सासरे येणार आहे तर जावई असे कामाला लागले, त्यांना असं वाटतं की वाटलं नाही पाहिजे का जावई काम नाही करीत.
हा, लागली का बोलायला तू?
नाही बोलत आहे मी, जस्ट ब्लॉगसाठी.
ओ my God, झालं का मग ब्लॉग काढून?
म्हणजे मी बोलते तुमच्यासोबत, पण आता मी शांत राहायचं ठरवलेलं आहे.
ओ my गॉड,
तुम्हाला वाटतं ना की मी लई बोलते असं,
म्हणजे दोन हजार पंचवीसचा शेवट शेवट गोड होणार.
हां तुम तु तुम्हाला आत्ता गोड वाटतंय पण तुम्हाला कळेलच.
कदाचित आजचा दिवस गोड होईल आणि सुरुवात एकदम जोरदार होईल.
हो कळेलच तुम्हाला. जे की त्यांना काय वाटतं माहिती का, मी लई बडबड करायला लागले की मग असं वाटतं ही नाही ना शांत राहिलं पाहिजे.
माझा अपेक्षा
पण मला माहिती मी जेव्हा शांत राहीन ना तेव्हा यांना असं वाटेल का हिनं बडबडच केली पाहिजे आणि माझा स्वभाव आहे ना तोच यांना लागेल. पण आजपासून चॅलेंज आहे, नाही शांत राहिले नाही होऊन म्हणले ना बोल, तर मग तुम्हाला पण गाईज मी सांगेन लवकरच की मी का शांत आहे आणि हे कधी न हसतं म्हणजे मी का मग आनंद सेलिब्रेट नाही करू, म्हणजे मी हसायचं नाही ही काय बळजबरी.
न हसता बोलायचं. म्हणजे तुला
पण आता मी ठरवलं मी शांत राहणार आहे. ज्याचं की
असं दोन हजार पंचवीस मध्ये दोन हजार पंचवीस वेळा ठरवून झालं.
आज दोन हजार पंचवीसचा हा शेवटचा दिवस आहे ना, तर खरंच चॅलेंज आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मला चॅलेंज करणं सोपं नाही आहे. मी जर मनावर घेतली ना गोष्ट तर मग तुम्ही आज बोलायसाठी लय प्रयत्न करेल हे तुम्हाला बी माहिती, पण मग कळतं ना थोड्या वेळातच कळलं ना तुम्हाला.
जिरली ना तुमची असं म्हणायचं तुला?
हां तसंच काही म्हणा बरं मग एकदा.
काय आमची नाही जिरली, आमचं काय संबंध जिरायचं.
आमची जिरली? आम्हाला माहिती आहे, तोंडच सांगतो तुमचं.
एक मिनिट एक मिनिट.
आजच्या दिवशी म्हणजे मागच्या डिसेंबर महिन्यात आम्हाला कळलं होतं, मागच्या दोन हजार चोवीसच्या डिसेंबर महिन्यात एकतीस तारखेला आम्हाला कळलं होतं की कान्हा आमच्या घरी येणार आहे. आपण तर तसं पृथ्वीवर आल्यानंतर समजतो की एक वर्ष झाले, पण कदाचित आम्हाला पण थोडंसं लेट कळलं आहे, असं काही नाही एक वर्ष, पण आम्हाला ज्या दिवशी कळलं त्या दिवशी एकतीस डिसेंबरच होता. आणि आमच्या घरचे इतके खुश होते, जस्ट त्या किटवरची टेस्ट बघून सगळे इतके खुश झाले होते ना की बस.
अरे श्रुती,
म्हणजे हां
पाण्याची बॉटल खाली घेऊन गेलो पण भरून आणायचं विसरलो, तेवढं देते का प्लीज?
हां पाण्याची बॉटल भरून आणायला सांगते. आणि सकाळपासून मी बोलत नव्हते ना, बळच माझ्या मागं मागं येत होती. तर दीदी पण म्हणजे इतक्या खुश झाल्या होत्या ना, आमच्या घरची सगळ्यांची रिॲक्शन इतकी वेगळी होती ना. तो रिॲक्शन ब्लॉग पण तुम्ही बघा, म्हणजे दादांनी अपलोड केलेला आहे यूट्यूबवर, पाच सहा महिने झाले तेव्हाच. तर सगळ्या जे रिअल रिअल रिया म्हणजे सगळे रिअल रिॲक्शन होते सगळ्यांच्या, जे पहिली रिॲक्शन होती ना तीच होती. तर बघा तुम्ही. आणि आता यांनी मला बाटली भरून आणायला सांगितली, किती पण इगो दाखवला ना शेवटी गरज पडणारच, बायको ती बायकोच.
चहा घ्या म्हणे.
ए कोटू कोटू कोटू
कान्हा से हाय हाय श्रुती काकू, काकी का काकू,
काकी काकी
श्रुती नाही नुसती काकी.
हाय श्रुती का, हाय काकी.
हाय दादू. हा चल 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 चल, अरे दादू चल.
ओ गॉड, दूध
लाजली लाजली लाजली.
आ?
तिला ओळखीत नाही ना तो पहिला.
त्याच्यामुळं पाय ना कसं करू राहिला.
हम्म.
हम्म
आता तिथं हे त्याचा रुमाल येते का?
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, रडतो का ओळख नसले.
हम्म.
हम्म दादू कोण आलं रे?
काय
ए का ना
नख लागलं, नख लागलं ना का?
रुमाल आहे पा तिथं.
हसली दादू तू?
ते नको खाऊ. खाली लई.
लाजती मी दादू.
लाजती लाजती लाजती.
ए कुटू.
आजी आहे, आजी आहे.
ते बघ काकी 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 कुठे काकी?
काय काय आजी.
हो
तेव्हा आजी बाबा निघाले म्हणा आता.
बाय काना.
Bye bye.
राहिले.
Bye.
ते श्रुती काय?
चला.
Bye bye.
Bye.
आज आम्हाला बनवायचे आहे कोथिंबीरीच्या भाकरी, म्हणजेच कोथिंबीरीचे थालीपीठ. तर मी, सुनील दादा आणि दीदी आम्हाला चौघांना आम आम्हाला चौघांसाठीच बनवायचे आहे, कारण आत्यांना दादांना एकादशी आहे, तर त्यांना तर उपवासाचे धिरडे बनवायचे, त्याच्यामुळं आमच्या चौघांसाठी आम्ही असं काहीतरी बनवणार आहे. मग म्हटलं चला कोथिंबीरीच्या थालीपीठच बनवू, कारण आमची वावरात खूप कोथिंबीर आहे. इथे सगळी कोथिंबीरच कोथिंबीर आहे, सगळी कोथिंबीर. मग आता ही सगळी कोथिंबीर काढून घेते आणि मस्त, सगळी नाही, जेवढी पाहिजे तेवढी कोथिंबीर घेते. हे बघा, एवढी कोथिंबीर आणली आहे आमच्यासाठी, एवढी बस होईल मस्त फ्रेश फ्रेश ताजी ताजी कोथिंबीर. हां, आज त्यांचं चालू आहे शेंगदाणे निवडायचं काम, कारण आज शेंगा फोडून आणल्या तर त्याच्यात खडे वगैरे ते निवडताय. हे हां, आणि सोबतच ब्लॉग पण बघते.
पुढे दिसतोय ना एवढं. हा.
दीदींची चालू आहे घरं झाडण्याचं काम आणि आमचा कुटू झोपलाय.
हम्म. कानोडी झोपली.
हम्म, काय म्हटला?
कान झोपले तोपर्यंतच काम करायला चान्स भेटतो. तो जर उठला
सगळ्यांना घेऊन बसतो
त्याच्याकडे बसावं लागतं.
तो. जर उठला ना मग सगळे त्याच्या नादी लागते, मग कोणीच पटकन कामाजवळ येत नाही. तर मी उपवासाची बटाट्याची चटणी बनवली आहे. इथं थालीपीठांसाठी पीठ मळते, दीदींनी ते पीठ मिक्स करून दिलं आहे आणि त्याच्यात आता मला मिरची टाकायची अजून. इथं भगरीच्या भगरीच्या धिरड्यांचं पीठ पण बनवून ठेवलं आहे. याचा मसाला काढून घेते पहिले आणि मग आम्ही पण गरम गरम भाकरी बनवू, म्हणजेच थालीपीठ. कुटू साहेबा कसे बसले, आम्ही जेवण करतोय आणि हे ऑब्झर्व करतोय काय काय खाते काय काय नाही.
इसमें क्या कुछ होता है. दो हज़ार पच्चीस में बहुत सारी अच्छी अच्छी चीज़ें हुई है, जैसे जैसे कि हमारा कान्हा आने की खुशी हमें मिली, फिर उसके
कुटू कुटू आम्ही तुम्हाला तुला डायरेक्ट पुढच्या वर्षी भेटू आता बरं का, डायरेक्ट पुढच्या वर्षी.
हा बेटा चालेल.
आणि तुला happy new year in advance.
Adu
कानाचे पप्पा happy new year in advance.
Happy new year guys, happy new year guys, happy new year guys,
कानाचे काका happy new year in advance.
thank you. कानाची काकी thank you. कसं नवीन ओळख झाली ना, आयडेंटिटी शिफ्ट.
हो, कानाचे काका, कानाचे पप्पा.
एक टिपशी आल्यामुळं आमचं सगळ्यांचे नाव चेंज झाले. याला पप्पा म्हणावं लागू राहिलं, हिला काकी म्हणावं लागू राहिलं.
तुला काय म्हणायचं?
काना
गुब्या गुब्या.
काना
काय रे,
कानाची mamma, happy new year in advance.
Happy new year. तसं आम्ही बारा एक वाजेपर्यंत जागच राहतो. येऊ वाटलं सर तुम्हाला हॅपी न्यू इयर.
ठीक आहे, आम्ही झोपलेलो असेल की नाही ते हो चालेल.
आम्ही दादा आदळू. चालेल.
कुटू,
कसं गेलं तुमचं हे वर्ष?
आमचं हे वर्ष खूपच छान गेलं.
आशा करते आशा करते तुमचं पुढचं वर्ष पण समाधानाचं, सुखाचं, आनंदाचं, प्रेमाने भरलेलं आणि बेबीने पण बेबीचं नवीन स्वागत पण तुम्ही करू शकता.
तुमचं पण
नवीन बेबीचं स्वागत. नवीन बेबी येऊ द्या असं.
हा ना, मग मी तेच म्हणते.
तुमचं पण आयुष्य सुख समृद्धी समाधानाचं आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वर हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
हो, भरभराटीचं तर राहिलं, सॉरी. हो, thank you so much.
हो
तुमचं पण भरभराटीचं जाऊ, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो, फक्त चांगल्याच,
हो हो, बाकीच्या नाही.
काही काहींच्या असत्या वाईट इच्छा, त्या नाही पूर्ण हो.
चला, तुमच्या पण सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
हो
तुम्हाला नवीन वर्ष खूप भरभराटीचं आनंदाचं जावो.
हो, असे माझे दोन शब्द संपवते.
चालेल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि मी माझं न्यू इयरचं भाषण संपवते. चला तर मग भेटूया पुढच्या वर्षी.
नेक्स्ट
तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.